माळशिरस पोलीस ठाणे यांनी गणेशोत्सवानिमित्त रूट मार्च घेण्यात आला. आज दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजी अकरा ते दीड वाजेपर्यंत माळशिरस पोलीस ठाणे हद्दीमध्ये गणेश उत्सव व ईद ए मिलाद अनुषंगाने माळशिरस शहरातील प्रमुख मार्गाने तसेच पिलीव दूरक्षेत्र येथील प्रमुख मार्गाने रूट मार्च घेण्यात आला. सदरवेळी माळशिरस पोलीस ठाणेकडील दोन पोलीस अधिकारी, बावीस पोलीस अंमलदार तसेच आर सी पी पथक सोलापूर ग्रामीणकडील चौदा जवान व होमगार्ड एकवीस उपस्थित होते. या रूट मार्चची जबाबदारी माळशिरस पोलीस स्टेशनचे पी आय नारायण पवार यांनी पार पाडली. ही बातमी वृत्त संकलन केली आहे Express news seventeen संपादक धनंजय थोरात यांनी.